बातमी माणिकराव कोकाटेंसंदर्भातली. Manikrao Kokate यांच्याकडचं कृषी खातं काढून घेतलं जाणार असल्याची माहिती आता सूत्रांकडून कळतीये. Makrand Patil यांच्याकडे हे कृषी खातं दिलं जाणार, तर Makrand Patil यांच्याकडचं मदत व पुनर्वसन खातं Manikrao Kokate यांना दिलं जाणार असल्याचं कळतंय. तर खाते बदल करून कोकाटेंवरची नाराजी कमी करण्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा हा एक प्रकारे प्रयत्न सुरू आहे. वादग्रस्त माणिकराव कोकाटेंचं मंत्रिपद काढून न घेता त्यांच्या खात्यामध्ये आता बदल करून त्यांना अभय दिलं जाणार असल्याची ही चर्चा आहे. तर विधान परिषदेत रमी खेळणं, शेतकऱ्यांसंदर्भात वारंवार वादग्रस्त वक्तव्य करणं, त्यामुळे माणिकराव कोकाटेंविषयी नाराजी ही वाढलेली आहे. मात्र पहिल्यांदाच त्यांना मंत्री केलं असल्यानं लगेचच त्यांना मंत्रिपदावरून काढणं योग्य ठरणार नाही असं पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांचं मत आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय, Manikrao Kokate यांच्या वादग्रस्त विधानानंतर त्यांचं खातं आता काढून घेणार असल्याचं कळतंय. मात्र खाते बदल होणार आहे. जरी कृषी खातं माणिकरावांकडून काढून घेतलं तरी त्यांना दुसरं खातं दिलं जाणार आहे. तर कृषी खातं आता Makrand Patil यांच्याकडे जाणार असल्याचं कळतंय. तर Makrand Patil यांच्याकडे असलेलं मदत व पुनर्वसन खातं Manikrao Kokate यांना दिलं जाणार असल्याचं कळतंय. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्याबरोबर थेट जोडले गेलेले आहेत. आपण जाऊया कृष्णातकडे. कृष्णात, हा सगळ्यात महत्त्वाची एक्सक्लुझिव्ह बातमी आपण सध्या दाखवतोय. Manikrao Kokate यांच्यावर काहीतरी कारवाई होईल अशी खरं तर अपेक्षा होती आणि त्यांना राजीनामा द्यायला लावतील ajit pawar अशा प्रकारची एक अपेक्षा होती. मात्र खाते बदल करून कोकाटेंवरची नाराजी कमी करण्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रयत्न आहे का?
अनुपमा, नक्कीच हा खातेबदल करून त्यांना अभय देण्याचाच प्रयत्न आहे. कारण ज्या प्रकारे विधिमंडळामध्ये, विधान परिषदेमध्ये ते रमी खेळत होते, त्याची चित्रफीत संपूर्ण व्हायरल झाल्यानंतर शेतकरी असू दे किंवा सामान्य लोकांच्यामध्ये एक संतप्त भावना निर्माण झाली होती. एकीकडे शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न असताना कृषी मंत्री विधान भवनात अशा प्रकारे रमी खेळतात. त्याचबरोबर वारंवार या अगोदर देखील शेतकऱ्यांच्या संदर्भात असंवेदनशील वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आणि हे कृषी खातं हे सर्वात महत्त्वाचं खातं मानलं जातं. कृषी खातं हे सांभाळणारा व्यक्ती हा अत्यंत संवेदनशील व्यक्ती असावा आणि शेतकऱ्यांच्या विषयी कणवाळू असा, अशा प्रकारचे एक संकेत आहेत. परंतु Manikrao Kokate हे वारंवार शेतकऱ्यांच्या विषयी अशा प्रकारे वादग्रस्त वक्तव्य करताना यापूर्वी पाहायला मिळत होते आणि आता तर विधिमंडळातल्या या संपूर्ण रमी खेळण्याच्या प्रकारानंतर तर अत्यंत संतप्त भावना या समाजात निर्माण झाल्या होत्या आणि त्यानंतर विरोधकांकडून त्यांच्या राजीनाम्याची मागणी ही वारंवार होत होती आणि अखेर पक्षाला त्याची दखल घ्यावी लागली. परंतु त्यांना यामधून कुठलाही राजीनामा देण्याची गरज नसल्याचं आता स्पष्ट झालेलं आहे. त्यांचा खात्यामध्ये बदल केला जाणार आहे, कारण त्यांच्याकडचं कृषी खातं हे Makrand Patil यांच्याकडे दिलं जाणार आहे, तर Makrand Patil यांच्याकडे मदत व पुनर्वसन खातं हे Manikrao Kokate यांना दिलं जाणार आहे. कारण मदत व पुनर्वसन खातं हे तसं तुलनेनं कमी समजलं जातं, कमी काम असतं आणि त्यामध्ये इतक्या जास्त घडामोडी ज्या आहेत त्या वारंवार घडताना दिसून येत आहेत, जितक्या कृषी खात्यामध्ये काम असतं. परंतु आता Makrand Patil यांच्यावर कृषी खात्याची जबाबदारी येणार आहे आणि Makrand Patil यांना ही जबाबदारी मोठ्या समर्थपणे पेलावी लागणार आहे. परंतु एकदा वादग्रस्त झालेले Manikrao Kokate यांना अभय देण्याचा स्पष्टपणे आता स्पष्ट झालेला आहे, कारण पहिल्यांदाच Manikrao Kokate यांना मंत्रिपद दिलं गेलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना लगेच मंत्रिपदावरून काढणं शक्य नसल्याचं किंवा त्यांना काढून घेणं योग्य नसल्याचं देखील पक्षातील वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळेच त्यांना खातेबदल करून त्यांना एक अभय द्यायचा अशा प्रकारचं ठरल्याची माहिती सूत्रांकडून सध्या मिळते. अनुपमा,
अगदी कृष्णात, जरी हा अभय देण्याचा प्रयत्न असला तरी गेल्या 2 दिवसांपासून आपण वातावरण पाहतोय ज्या पद्धतीनं खरं तर विरोधक अक्षरशः Manikrao Kokate यांच्यावर तुटून पडलेले आहेत. ठिकठिकाणी पत्ते फेकण्याचं आंदोलन झालेलं आहे. अगदी संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात Manikrao Kokate यांच्या विरोधात संतप्त अशा तीव्र भावना येतात. तेव्हा जरी खाते बदल केलं, कृषी खातं त्यांच्याकडून काढलं आणि मदत पुनर्वसन खातं जरी दिलं तरी त्यांच्यावरचा एक मंत्री म्हणून किंवा वादग्रस्त वक्तव्यांची मालिका करणारे मंत्री म्हणून त्यांच्याकडे जे पाहिलं जातोय, हा जो राग आहे विरोधकांचा, हा जो संताप आहे तो कमी होऊ शकतो का?
नक्कीच तो कमी करण्याचाच प्रयत्न आहे, कारण कृषी खातं हे अत्यंत संवेदनशील आणि मोठं खातं आहे. त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांशी निगडीत असलेलं हे खातं आहे आणि त्याच खात्याचं मंत्रिपद काढून घेतल्यानंतर तुलनेनं कमी असं मदत व पुनर्वसन खातं दिलं गेलं तर माध्यमांचं देखील लक्ष राहणार नाही त्या खात्याकडे किंवा एक प्रकारची समज जी आहे ती दिली गेली जाईल आणि एक प्रकारची ही शिक्षाच कृषीमंत्री Manikrao Kokate यांना असेल की तुमचं डिमोशन केलेलं आहे, आता तुम्हाला कृषीऐवजी मदत व पुनर्वसन खातं दिलं जातं, याचाच अर्थ तुम्ही चुकलेला आहात, तुम्हाला सुधारणा करण्याची गरज आहे आणि वारंवार अशा प्रकारची वादग्रस्त वक्तव्य करणं टाळण्याकडेच त्यासाठीच त्यांच्या डिमोशन करण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातोय. परंतु यातून अभय मात्र दिला जातोय, कारण इतकी वादग्रस्त वक्तव्य झालेली आहेत, इतकं वादग्रस्त रमी खेळण्याचं प्रकरण झालेलं आहे. परंतु पक्षातले वरिष्ठ जे आहेत किंवा अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी मात्र त्यांना त्यांच्या मंत्रिपदाला हात न लावता त्यांच्या खात्याला हात लावलेला आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये बदल केला तर तो नाराजी जी आहे, जी शेतकरी असू दे किंवा सामान्य लोकांच्यामध्ये जी नाराजी पसरलेली आहे ती कमी करण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातोय.
अगदी मात्र ajit pawar जरी असा प्रयत्न जरी करत असले तरी आतापर्यंत Manikrao कोकाटेंच्या या सगळ्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे किंवा शेतकऱ्यांबाबत जे असंवेदनशील विधानं त्यांनी केलेली आहेत त्यामुळे एक कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेसची प्रतिमा मलिन झालेली आहे असा जो एक प्रकारे वातावरण जे पसरलं जात आहे, काय हे वातावरण कमी होईल का कृष्णात? कारण हा जो डॅमेज कंट्रोल आहे तो खरं तर खूप अवघड वाटतो आहे सध्याच्या स्थितीमध्ये, कारण Manikrao Kokate सातत्यानं जे वादग्रस्त पद्धतीनं पुढे येत आहेत तेव्हा ही जी सगळी डॅमेज कंट्रोलची जी परिस्थिती आहे ती हाताळली जाऊ शकते का?
नक्कीच, कारण डॅमेज कंट्रोल करण्याचाच प्रयत्न आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. Manikrao Kokate हे ज्येष्ठ आमदार आहेत, ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांचं अचानक मंत्रिपद काढून घेतलं तरी देखील त्याचा परिणाम काही प्रमाणात नाशिकमध्ये होऊ शकतो आणि तो टाळण्यासाठी हे डॅमेज कंट्रोल केलं जात आहे. खातेबदल केला गेला तर त्यांना एक प्रकारची शिक्षा म्हणून खातेबदल केला गेला आहे, हे एक संदेश देखील दिला जाईल आणि दुसरीकडे त्यांना अभय देखील दिला जाईल. म्हणजे ज्या प्रकारे पक्षाची प्रतिमा जी मलिन होते ती कमी करण्याचा प्रयत्न खातेबदल करून केला जाईल, त्याचबरोबर अभय देऊन तिथले स्थानिक राजकीय गणित जे आहेत ती देखील सांभाळण्याचा प्रयत्न केला जाईल. कारण अगोदरच धनंजय मुंडे जे राष्ट्रवादीचे आहेत त्यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घेतलेला आहे, त्यानंतर लगेच दुसरी विकेट अशा प्रकारे राष्ट्रवादीतल्याच आणखी एका मंत्र्याची पडणं हे राष्ट्रवादीला तशा प्रकारे आणखी डॅमेज करणारं होतं. कारण वादग्रस्त मंत्री जे आहेत ते राष्ट्रवादीतच केवळ आहेत का अशा प्रकारचा एक प्रश्न निर्माण झाला होता आणि त्यांनीच केवळ राजीनामा द्यायचा का असा एक प्रश्न निर्माण झाला होता. कारण दुसरीकडे शिवसेना शिंदे गटामध्ये देखील अनेक वादग्रस्त मंत्र्यांची प्रकरण समोर येताना दिसून येत आहेत, त्यांचे राजीनामे घेतले जात नाही, तर मग Manikrao Kokate यांचाच केवळ का राजीनामा घ्यायचा, त्याच्यापेक्षा खातेबदल करून ही नाराजी आहे ती कुठेतरी कमी करायचा हा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेसचा असलेला दिसून येतोय.
अगदी कृष्णात, खरं तर जसं आता आपण म्हटलात की प्रतिमा मलिन होण्याचा जो सगळा हा प्रकार घडलेला आहे अजित पवारांच्या बाबतीमध्ये, राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये, त्यामुळे हा सगळा निर्णय घेतला असण्याची शक्यता आहे. मात्र यामागे नेमकं काय घडलं असावं असं तुम्हाला वाटतंय? त्याचं कारण असं आहे की खरं तर फक्त विरोधकच नाही तर अंतर्गत घटक पक्षांमधले जे सगळे सदस्य पक्ष आहेत त्यांच्याकडून सुद्धा नाराजी व्यक्त केली जात होती. अगदी आज तरुण भारतमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं हे मुखपत्र समजलं जातं, त्यामध्ये सर्वच मंत्र्यांना कानपिचक्या दिलेल्या आहेत आणि अशा प्रकारे बदनामी होईल, सरकारचं प्रतिमा कुठेतरी डॅमेज होईल, ही प्रतिमा मलिन होईल असं वागू नये अशा प्रकारचा सल्ला दिलेला होता. त्यामुळे अंतर्गत घडामोडी ज्या घडल्या असतील त्यामध्ये काय अजित पवारांना हा सल्ला दिलेला असू शकतो का?
नक्कीच अशा प्रकारची बोलणी झालेली असू शकतात, कारण ज्या प्रकारे हा Manikrao कोकाटेंचं वादग्रस्त प्रकरण समोर आलं होतं, ॲक्च्युली कुठल्याही प्रकारचा खात्यामधला गोंधळ किंवा गैरव्यवहार हा समोर आलेला नाही. केवळ Manikrao Kokate हे व्यक्तिशः त्या या गोष्टींना जबाबदार आहेत. कुठल्याही प्रकारचा खात्यामधला गैरव्यवहार असू दे किंवा
अगदी कृष्णात, मी तुम्हाला इथे थांबवते.
Zee 24 Taas.